नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचा चटपटीत पदार्थ. ना साबुदाणा भिजत घालायचा ना वरी वापरायची, फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होणारा हा चटपटीत उपवासाचा पदार्थ. तर कसा बनवायचा यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला दोन मीडियम साईजचे बटाटे घ्यायचे आहेत. आता हे बटाटे इथे आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. यानंतर या बटाट्यावरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. इथे मी दोन्हीही बटाट्यांवरची साल या पद्धतीने काढून घेते. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण दोन्हीही बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे. यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. इथे मी साधारण दोन ते तीन ग्लास पाणी इथे घेतलेलं आहे. यानंतर ज्या बटाट्यांवरची साल इथे आपण काढून घेतलेली आहे ते बटाटे आपल्याला या पद्धतीने किसून घ्यायचे आहेत. हे बटाटे किसताना इथे आपल्याला या पाण्यामध्येच किसून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते काळे पडणार नाहीत. आता इथे मी दोन्हीही बटाटे या पद्धतीने या किसणीच्या साहाय्याने किसून घेते. जर तुमच्याकडे छोटी किसणी असेल तर त्या किसणीने किसले तरीसुद्धा चालेल. इथे मी या मोठ्या किसणीने दोन्हीही बटाटे छान असे किसून घेते.
तुम्ही जर रेसिपी इथंपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण या पद्धतीने हे बटाटे किसून घेतलेले आहेत. आता हे किसून घेतलेले बटाटे इथे आपल्याला स्वच्छ पाण्याने एक दोन वेळा चांगले धुवून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही, लांब सडक असा बटाट्याचा किस इथे तयार झालेला आहे. आता हे धुवून घेतल्यानंतर इथे आपण हा संपूर्ण बटाट्याचा किस एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. लक्षात ठेवा, यामधील पाणी जे आहे ते पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि एका बाउलमध्ये इथे आपण हा संपूर्ण बटाट्याचा किस काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक करून घेतलेली हिरवी मिरची यामध्ये घालायची आहे. इथे तुम्ही हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी एक ते दीड चमचा हिरवी मिरची वापरलेली आहे. त्यानंतर चवीपुरते मीठ आपण यामध्ये घातलेलं आहे आणि शेंगदाण्याचा कूट एक तीन ते चार चमचे आपण यामध्ये घातलेला आहे. लक्षात ठेवा, शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालताना खूप बारीकही नाही किंवा खूप मोठाही नाही, या पद्धतीने इथे आपण घातलेला आहे. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपल्याला हे या पद्धतीने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला एक दोन ते तीन चमचे भाजणीचे पीठ यामध्ये घालायचं आहे. तुमच्याकडे जर भाजणीचे पीठ नसेल तर इथे तुम्ही साबुदाण्याचे पीठ घातले तरीसुद्धा चालेल. एक अर्धी वाटी साबुदाणा तुम्ही मिक्सरला बारीक करून घेतला आणि त्यामधील एक ते दोन चमचे पीठ यामध्ये वापरू शकता. आता हे भाजणीचे पीठ यामध्ये घातल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. इथे आपण गॅसवरती एक पॅन छान असा गरम करून घेतलेला आहे. याला आपण थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता तेल लावून घेतल्यानंतर हातावर एक मीडियम साईजचा गोळा घेऊन हे या पद्धतीने इथे आपण थापून घेणार आहोत.
आता इथे आपल्याला एक पाच ते सात मिनिटांसाठी हे मंद आचेवरती छान असं भाजून घ्यायचं आहे. एक पाच ते सात मिनिटांनंतर या पद्धतीने आपल्याला हा पॅन थोडासा हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून हे जर चिकटलं असेल तर ते निघून जाईल. आणि पलटी करून इथे आपण हे घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही याचा कलर देखील छान असा आलेला आहे. आता आपण दोन्हीही साईडने हे छान असे भाजून घेणार आहोत. एका चमच्याच्या साहाय्याने इथे आपल्याला हे या पद्धतीने थोडंसं प्रेस करत भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून हे आतून कच्चे राहणार नाही. आता दोन्हीही साईडने छान असे भाजून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही मस्त असा चटपटीत उपवासाचा पदार्थ इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.